पैठणी नेसायची असेल ना तर डार्क कलरच पाहिजे. आणि बघा खूप छान कलर आहेत. हा एक कलर आहे, राणी कलर, येल्लो कलर, हे बघा. आणि ही काठ बघू शकता, बघा किती सुंदर आहे. रुद्राक्ष पैठणी
हा हे रुद्राक्ष पैठणी. हे जे ना हे साऊथ इंडियन कलेक्शनमध्ये. हे बघा,
खूप मस्त एकदम. म्हणजे तुम्हाला एकदम भरलेली साडी पाहिजे असेल ना तर बघा खूप छान कलेक्शन आहे. धर्मावर
हे धर्मावरममध्ये, हे प्युअर सिल्क, हे कलर.
सुंदर आहेत. म्हणजे पैठणीमध्ये ना तुम्हाला भरपूर व्हरायटी पाहायला मिळतील. हा एक कलर खूप छान आहे, पर्पल कलर आहे, हा पण खूप सुंदर आहे, सुंदर. आणि इथे आईसपाईस जागा असल्यामुळे तुम्ही इथे व्यवस्थित बसून येत ना साडी चेक करून तुम्ही इथे घेऊ शकता. तुम्हाला जर बनारसी साडी घ्यायचं असेल ना त्याचं पण खूप छान कलेक्शन आहेत.
हे बघा,
नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे Ayodhya Textile Marketमध्ये. आज आपण यांच्याकडे असलेलं साड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. तर चला आता आपण आज जाऊन पाहूया की यांच्याकडे काय काय कलेक्शन आहे. पण त्या अगोदर मी तुम्हाला Location सांगते. हे टेक्स्टाईल मार्केट आहे डोंबिवली ईस्टला कल्याण शिळफाटा हायवेवरती शालू धाब्याच्या समोर आणि बाजूलाच खिडकाळेश्वर मंदिर आहे, बाजूलाच हे Ayodhya Textile Market आहे. तुम्हाला जर ह्या टेक्स्टाईल मार्केटमध्ये यायचं असेल तर डोंबिवलीवरून शेअरिंग ऑटोने सुद्धा येऊ शकता किंवा वाशी बेलापूरला जाणाऱ्या ज्या बसेस आहेत त्यांनी तुम्हाला खिडकाळेश्वर मंदिरच्या इथे उतरायचं आहे. त्याच्या बाजूलाच हे Ayodhya Textile Market आहे. तर चला आता आपण आज जाऊन पाहूया की त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या टाईपच्या साड्या आहेत त्या. आता मी आतमध्ये आलेली आहे आणि आता आपण पाहूया की हे केवढं मोठं साड्यांचं शॉप आहे ते. आता आपण समोर पाहूया. तर समोर पण बघू शकता बघा केवढं मोठं आहे आणि असं साड्या अशा इथे ठेवलेल्या आहेत बघा. म्हणजे तुम्ही इथे आल्यानंतर आहेत ना तुम्हाला असं मस्त की असं फिरता फिरता तुम्ही या साड्या पाहू शकता. ह्या साईडला पण सर्व साड्याच साड्या आहेत. तर ह्या सर्व साड्या तर तुम्हाला एक एक करून दाखवणार आहेच मी. तर आता आपण त्या साईडला जाऊया. हे सेक्शन सुद्धा तेवढंच मोठं आहे आणि इथे पण खूप साड्या आहेत. आणि इथे बघू शकतात बघा कशा बंच बंच लावून ठेवलेल्या आहेत.
तर आपल्याकडे जे स्टार्ट आहे ना, तर ही फक्त 35 रुपयाला साडी आहे. हे बघा, हे 35 रुपयाला, हे साड्या फक्त हे 35 रुपयाला साड्या आहे.
अच्छा, ह्या फक्त 35 रुपयाला साड्या आहेत.
हे 35 रुपयाला साड्या आहेत.
अच्छा,
हे 35 रुपयाला, हे 70 रुपये. हे बघा, ही 70 रुपयाला साडी. हे खोलून दाखवा तुम्हाला ओपन करून. हे बघा, ही 70 रुपयाला कॉटनमध्ये.
ओके, कॉटनची आहे ना?
हां, ह्यामध्ये कसं कपडा मिक्स असणार आहे, कॉटन, रिनेल, शिफॉन, 60 ग्राम, जॉर्जेट, असं वेगवेगळे येणार हे सिल्कमध्ये. तर आता आपण ह्या पुढे बघणार आहोत फक्त 130 रुपयाला कॅटलॉग पीस. हे 130 रुपये. हे बघा, हे कॅटलॉग
130 रुपयाला साडी आहे आणि कॅटलॉग पीस आहेत. हा एक कलर खूप छान आहे. तसे भरपूर कलर तुम्हाला इथे पाहायला मिळतील.
बघा, एक साडी ओपन करून दाखवतो मी तुम्हाला. ह्यामध्ये फॅब्रिक आहे ना पूर्ण मिक्स येणार आहे. हा रंगोली मटेरियल आहे, एक शिफॉन येणार, एक जॉर्जेट येणार, रिनेल येणार, हे पूर्ण आहे. पण साडीची पूर्ण अशी गॅरंटी राहणार आहे. हे गॅरंटी सोबत
हे प्रत्येकामध्ये आपल्याला एक सिंगल कलर मिळेल ना?
सिंगल कलर भेटेल एक एक पीस.
छान आहे साडी.
हे बघा, ह्या पुढे जी व्हरायटी ना ही बघा, ही 150 रुपयाला, ही लेस सोबत असणार आहे, पूर्ण गॅरंटी.
म्हणजे लेसवाली साडी पाहिजे असेल तर 150 रुपयापासून स्टार्टिंग आहे. त्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या डिझाईन मिळतील.
हे बघा, हे फक्त 150 रुपये.
1000 बुट्टी.
हे 1000 बुट्टीमध्ये अशी जरीची किनारी दिलेली आहे आणि त्यामध्ये 10 ते 12 रंग आहेत. हे बघा,
म्हणजे बुट्टीमध्ये साडी पाहिजे असेल तर याच्यामध्ये एवढे सारे कलर आहेत.
भरपूर आहेत. कुवेरी बुट्टी, 1000 बुट्टी, अलग अलग डिझाईन कलर भरपूर आहे. तर हे कसं माझ्याकडे शॉपवरती 270 रुपये रेट आहे बघा MRP.
अच्छा, ओके.
हे तुम्हाला 160 रुपयाला पडेल.
160 रुपयाला साडी आहे बुट्टीवाली.
हे बघा, ही मलाई सिल्क मार्केटला 250-300 रुपये रेट आहे, आपल्याकडे फक्त 185 रुपयाला.
185 रुपयाला.
185 रुपयाला, हे फक्त 185 रुपयाला साडी दिलेली आहे. हे बघा, यात तुम्हाला सिंगल कलर पण मिळेल माझ्यासाठी, गौरी गणपतीसाठी, बचत गटासाठी एक कलरही माझ्याकडे अवेलेबल आहे.
ओके.
हे बघा,
सिल्कमध्ये साडी आहे 185 रुपयाला आणि एवढे सारे कलर आहेत त्याच्यामध्ये.
हे फक्त हे बघा, हे कलर्स, हे भरपूर कलर दिलेले त्यामध्ये.
हे तुम्हाला जो हवा तो कलर तुम्ही इथून घेऊ शकता.
हे तुम्हाला आहेऱ्यासाठी म्हणा, बस्त्यासाठी म्हणा, घरगुती विकण्यासाठी, तर माझ्याकडे अशी पूर्ण साडी भेटणार तुम्हाला याच्यामध्ये. हे फक्त 210 रुपयाला. हे माझ्याकडनं घेऊन तुम्ही 2 पैसे कमवू शकता.
210.
तुम्हाला 210ला घेऊन माझ्याकडे तुम्ही 300-350 रुपयाला पुढे विकू शकता.
ओके.
हां, हा ब्लाऊज राहणार आहे साडीला. हा बघा, अशी पूर्ण प्रिंट आणि त्यामध्ये हे बघा असे कलर्स, हे पूर्ण
म्हणजे सिंगल साडी नाही, विथ ब्लाऊज पीस आहे या साडीमध्ये.
विथ ब्लाऊज सोबत तुम्हाला एक डिझाईनमध्ये तुम्हाला 8 ते 10 कलर भेटणार. हे डिझाईन पूर्ण मिक्स डिझाईन दिलेली आहे याच्यामध्ये. ते मार्केटला 250, 300, 350 रुपये रेट आहे. हे माझ्याकडे हे फक्त 220 रुपयाला आहे. स्क्रीनशॉट घेऊन या, तुम्हाला ह्याच रेटला साडी भेटेल तुम्हाला. हे बघा,
छान आहे. 220 रुपयाला साडी आहे. म्हणजे तुम्हाला जर एखादा कलर किंवा डिझाईनमध्ये ही साडी आवडते, स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही या शॉपमध्ये येऊ शकता आणि या दादांना दाखवा, म्हणजे तुम्हाला ही साडी 220 रुपयाला मिळेल.
220 रुपयाला ह्याच रेटमध्ये तुम्हाला ही साडी भेटणार.
आणि याच्यामध्ये बघा एवढे कलर आहेत. बघा ऑरेंज कलर आहे, तर हा एक कलर खूप छान आहे बघा. 220 रुपयाला साडी आहे. मला
असा पदर दिलेला असणार आहे साडीला.
हे बघा,
हे बघा,
गणपतीसाठी वगैरे तुम्हाला जर शॉपिंग करायची असेल ना, म्हणजे 5 दिवस 11 दिवस गणपती आहे, तुम्हाला अशा वेगवेगळ्या साड्या नेसायच्या असतील ना, तर तुम्ही ह्या साड्या घेऊ शकता. कलर पण खूप छान आहे आणि कपडा पण मस्त आहे याचा आणि विथ ब्लाऊज पीस आहे.
हे बघा, हे 230 रुपयाला कॅटलॉग साडी. कलर बघा, हे कॅटलॉग पीस
230 रुपयाला एवढे सुंदर सुंदर कलर आहेत. आणि बघा पूर्ण डिझाईन वेगवेगळ्या डिझाईनमध्ये. गणपतीनंतर नवरात्र येते आणि नवरात्रीमध्ये तुमचा ग्रुप असेल आणि तिथे तुम्हाला 9 साड्या पाहिजे असतील, 9 दिवसाच्या 9 साड्या पाहिजे असतील ना, तर बघा पूर्णच्या पूर्ण बंडल आहे एकाच कलरमध्ये. तर तुम्ही अशा ना 9 दिवसासाठी तुमच्या मंडळासाठी, ग्रुपसाठी अशा या साड्या घेऊ शकतात. बघा खूप छान कलरसुद्धा आहेत. आणि दादा जर आपल्याला 9 दिवसासाठी 9 कलर पाहिजे असतील तर ते मिळतील का?
ते मिळतं ना आपल्याकडे. 9 दिवसाचे नवरत्न जे 9 कलर आहेत ना, नवी कलर भेटतात तुम्हाला माझ्याकडे.
हां, तर ते सुद्धा तुम्हाला ह्या शॉपमध्ये मिळणार आहे.
हे बघा, ह्यापुढे आपण कॅटलॉग कलेक्शन बघणार आहोत. हे कॅटलॉग साडी असणार आहे, त्यामध्ये अशी पूर्ण कॅटलॉगची डिझाईन आहे बघा.
बघा अशा कलरमध्ये साडी असणार आहे.
हे बघा, हे कॅटलॉग माझ्याकडे लक्ष्मीपती, अंबिका, विशाल, सुरमई, कृष्णा, म्हणजे पूर्ण पद्धतीचे पूर्ण कॅटलॉग माझ्याकडे अवेलेबल आहे. हे बघा, हे कॅटलॉग पीस,
सुंदर आहेत बघा. ही जी साडी आहे ना ती बघा अशामध्ये असणार आहे, अशा डिझाईन मध्ये असणार आहे.
हे कॅटलॉग साडी बघा. कलर व्हरायटी भरपूर आहे. बघा, असे 6 कलर दिलेले, डार्क शेडमध्ये, लाईट शेड, कॅटलॉग कलेक्शन.
बघा ही साडी आहे आणि याच्यामध्ये हे एवढे कलर आहेत आणि डिझाईन तर बघा खूप छान आहे एकदम. आणि किती रुपयाला आहे साडी दादा?
ही साडी तर 1170 रुपयाची आहे, हे फक्त तुम्हाला 840 रुपयाला भेटणार.
1100. ओके, 1170 रुपयाची साडी तुम्हाला 840 रुपयाला मिळेल.
हे बघा, MRP दिलेली, MRP 1170 रुपये, ह्यामध्ये 30% डिस्काउंट करून तुम्हाला 840 रुपयाला भेटणार साडी.
ओके, कॅटलॉग पीसमध्ये तुम्हाला एवढे कलर मिळतील.
तर हे बघा, हे ब्रॉकेट साडी, हे ब्रॉकेट सिल्कमध्ये असणार आहे. हे काय हे ब्रॉकेटमध्ये, हे कॉटनमध्ये सिल्वर डिझाईन.
आणि कॉटनमधल्या साड्यांची काय प्राइस असणार दादा?
कॉटनमध्ये माझ्याकडे 200 पासून सुरुवात आहे, 200 पासून सुरुवात आहे.
200 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
हे लिलनमध्ये बघा, त्यापुढे हे लिलन साडी, हे बघा, हे लिलनमध्ये
आणि हा ही साडी छान आहे. ह्या साडीची काय प्राइस आहे?
ही तर फक्त 310 रुपयाला भेटणार साडी तुम्हाला, ही 310 रुपयाला.
310 रुपयाला साडी आहे.
त्यात कलर बुट्टी असे माझ्याकडे भरपूर डिझाईन आहे त्यामध्ये, पण तुम्हाला सिंगल कलर अवेलेबल आहे माझ्याकडे.
ओके,
ब्लाऊज पीस जो पीस आहे ना, हा ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्टमध्ये असणार आहे.
हां, ब्लाऊज पीस पण खूप म्हणजे मस्त आहे, कॉन्ट्रास्टमध्ये आहे.
कपडाही सॉफ्ट आहे कॉटनमध्ये, कॉटन बेस असणार आहे.
सेमी कांजीवरममध्ये पण तुम्हाला खूप कलर पाहायला मिळतील. कॉटनमध्ये तर आपल्याला ना खूप डिझाईन आणि कलर्स पाहायला मिळत आहेत बघा.
कॉटनमध्ये तुम्हाला डिझाईन वगैरे भरपूर भेटणार आहे तुम्हाला. ही साडी बघा, असा भरलेला पदर असणार आहे या साडीचा, पूर्ण ऑल ओव्हर प्रिंट आहे. हे बघा, ही अशी पूर्ण प्रिंट दिलेली आहे, म्हणजे डिझाईन दिलेली नाही, आतमध्ये सिक्वेन्सची लाईन दिलेली आहे बघा. हे पूर्ण सिक्वेन्सची लाईन आहे बघा. त्यात तुम्हाला एक कलर, सिंगल कलर असे भरपूर डिझाईन आहेत बघा, प्रिंट.
हे पैठणीमध्ये बघा, हे फक्त 300 रुपयाला सुरुवात आहे माझ्याकडे पैठणी साड्यांची. हे बघा, असा पदर दिलेला आहे, हा ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्टमध्ये, प्लस झालरचे गोंडे दिलेले आहेत आणि अशी साडी आतमध्ये पूर्ण प्लेन राहणार आहे. हे बघा, प्लेन आणि अशी बॉर्डर दिलेली आहे पैठणीची. त्यामध्ये माझ्याकडे कलर भरपूर आहेत बघा.
मगाशी मी तुम्हाला सांगितलं की नवरात्रामध्ये तुम्हाला 9 दिवस 9 कलर नेसायचे असतील साडीचे मध्ये ना, तर बघा खूप सुंदर आहेत, प्लेन कलर आहेत. म्हणजे तुम्ही इथे आहेत ना बघा, तुम्हाला जे पाहिजे ते कलर इथून घेऊन जाऊ शकताय.
हे बघा,
बघा छान आहेत. काय प्राइस आहे दादा याची?
हे फक्त 310 रुपयाला.
310 रुपयाला आहे.
हे बघा, हे कलर्स बघा तुम्ही, भरपूर कलर दिलेले आहे त्याच्यामध्ये तुम्हाला. हे कांजीवरम साडी, हे बघा, कॉपर विथ सिल्वर, पूर्ण भरलेली साडी.
पूर्ण भरलेली आहे ना.
हे बघा, कलर डिझाईन भरपूर दिलेले आहे त्यामध्ये पण. हे बघा, हे बघा, हे बनारसी सिल्क
एकाच डिझाईनमध्ये तुम्हाला एवढे सारे कलर पाहायला मिळत आहेत.
बॉक्स आयटम दिलेला आहे. आता भरलेला ब्लाऊज येणार आहे बघा, हा असा ब्लाऊज असतो. हा बघा, हा ब्लाऊज, ब्लाऊज दिलेले, पूर्ण भरलेला ब्लाऊज असणार. ही साडी बघा, ही त्यामध्ये ही मुनिया बुटीमध्ये
साडी ब्लाऊजवरती पूर्ण डिझाईन आहे आणि साडी पण पूर्ण भरलेली आहे.
ही साडी बघा. आणि ह्या कलर पण अगदी छान दिलेले आहेत कलर्स. हे बघा, हे कलर्स बघा, नवीन नवीन प्रकारचे असे तुम्हाला साड्या वगैरे व्हिडिओ बघण्यात आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे बघा, त्या नंबरवरती कॉल करा तुम्ही इन्क्वायरीसाठी, तुम्हाला ॲड्रेस Location पूर्ण भेटेल तुम्हाला त्यावर.
हा पण कलर खूप छान आहे. सुंदर सुंदर साड्यांचं कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळेल. व्हिडिओच्या अगोदर तर मी तुम्हाला ॲड्रेस सांगितलेलाच आहे आणि तुम्हाला जर या टेक्स्टाईल मार्केटमध्ये यायचं असेल आणि तुम्हाला समजत नाही आहे कसं यायचं आहे, तर स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती कॉल केला तर तुम्हाला प्रॉपर सांगितलं जाईल कसं यायचं आहे ते. आणि त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला साड्यांबद्दल काही इन्क्वायरी करायची असेल तर त्यासाठी पण तुम्ही जो स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती कॉल करू शकता.
तर आता आपण नऊवार कलेक्शन बघणार आहोत. हे माझ्याकडे 300पासून सुरुवात आहे. तर पूर्ण सिंगल सिंगल पीस मी तुम्हाला दाखवतो, कारण की पूर्ण व्हरायटी सॅम्पल तर मी तुम्हाला दाखवू शकणार नाही आहे, कारण की माझं भरपूर कलेक्शन दिलेलं आहे शॉपवरती. हे बघा, हे नऊवार कलेक्शन, हे कॉटनमध्ये, हे पैठणीमध्ये,
हे सिल्कमध्ये ना
हे सिल्कमध्ये, हे बनारसीमध्ये.
दादा, ही बनारसीमध्ये नऊवारी साडी आहे का?
हां, तर ही नऊवार साडी बनारसीमध्ये.
ओके. आणि याची काय प्राइस आहे?
हां, हे तुम्हाला जाईल फक्त 1300 रुपयाला. हे 1300 रुपयाला.
1300 रुपयाला. आणि याच्यामध्ये मला कलर मिळतील?
हां, कलर भरपूर आहेत. हे फक्त माझ्याकडे सॅम्पल आहे, अजून कलर व्हरायटी तुम्ही शॉपवरती एक वेळ व्हिजिट करा, तुम्हाला कलर डिझाईन भरपूर भेटतात तुम्हाला यामध्ये.
अच्छा, म्हणजे आता आपल्या दादा आहेत ना सिलेक्टेड पीस दाखवत आहेत आणि त्याच्यामध्ये पण आहेत तुम्हाला खूप सारे असे कलर पाहायला मिळतील. तुम्हाला बनारसीमध्ये नऊवारी शिवून पाहिजे असतील ना तर तुम्ही इथे बनारसी साडी घेऊन आहे ना शिवून घेऊ शकता. तर बघा, आणि याच्यामध्ये तर तुम्हाला आता एकच कलर दाखवला, त्याच्यामध्ये अजून सुद्धा कलर आहेत.
तर ह्यापुढे आपण हे बघा छापीलमध्ये, हे माझ्याकडे 200पासून सुरुवात आहे, ते 2000पर्यंत छापीलमध्ये कलेक्शन राहणार आहे. हे बघा, हे छापीलमध्ये नऊवार.
नऊवारीमध्ये जर तुम्हाला छापील साड्या पाहिजे असेल तर 200 ते 2000 रुपयापासून साडी आहेत. आणि याच्यामध्ये बघा हे सर्व तुम्हाला डिझाईन दाखवलेले आहेत मी.
तर ते आपण त्या साईडला बघितली 2000पर्यंत व्हरायटी. ते ह्या पुढे जे आपण बघणार ना 2000च्या पुढे, म्हणजे हेवी सिल्कमध्ये, प्युअर सिल्कमध्ये हेवी रेंजमध्ये ह्या साईडला, हां ह्या साईडला हेवी रेंजच्या साड्या आहेत पूर्ण.
ओके, म्हणजे हेवी रेंजवाल्या साड्या आपण इथे पाहणार आहोत. अच्छा, ह्या साईडला ज्या आहेत ना त्या सर्व हेवी रेंजच्या साड्या आहेत. आणि आता दादा आपल्याला ना एक एक करून दाखवणार आहेत, तर आता आपण पाहूयात.
तर हे जे सुरुवातीचे रेट आहे ना 1990 रुपयाला आहे फक्त. हे सिल्कमध्ये असणार आहे, हे हेवी रेंजमध्ये. त्यापुढे हे बघा, हे सेल्फ कलांजली पैठणी, हे कलांजली पैठणी साडी. हा असा पल्लू असणार आणि ही साडीला अशी पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे.
पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे की? अच्छा,
हे बघा अशी साडी आहे.
हां बघा पूर्ण बुट्टी आहे या साडीला. आणि तुम्ही काठपदर पण बघू शकता, खूप मस्त आहे एकदम. आणि दादा आपल्याला याच्यामध्ये कलर पण मिळतील का?
हा कलर भरपूर कलर येते माझ्याकडे यामध्ये.
ओके,
हे बघा हे कलर,
हा तर कलर बघा खूप सुंदर आहे. म्हणजे पैठणी नेसायची असेल ना तर डार्क कलरच पाहिजे. आणि बघा खूप छान कलर आहेत. हा एक कलर आहे, राणी कलर, येल्लो कलर, हे बघा. तर दादा मला ही साडी दाखवा.
हे बघा ते
कलर खूप छान आहे, एकदम डार्क कलर आहे.
ही अशी साडी असणार आहे, हा पदर आणि ही साडीची अशी पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी. म्हणजे तुम्ही किनार बघता ना, ही पूर्ण पैठणीची किनार आहे.
बघा बघा खूप सुंदर कलर आहे, म्हणजे मला आवडला हा कलर. मी तुम्हाला एक असं लावून दाखवते बघा. म्हणजे नेसल्यानंतर आहे ना खूप छान वाटेल. म्हणजे काही आपलं फंक्शन असेल आणि आता सण पण सुरू झालेत, गणपती आलेत आणि त्यानंतर नवरात्र वगैरे, तर त्यासाठी जर तुम्हाला अशा टाईपमध्ये साडी पाहिजे असेल ना तर बघा खूप सुंदर वाटते. आणि हा एकच कलर नाही आहे, यांच्याकडे भरपूर आहेत असे डार्क कलर.
तर ह्या पुढे हे बघा, हे मुनियावीत पैठणी, मुनियावीत मोर दिलेला आहे, याचा झरीचा पूर्ण पदर आहे.
ओके.
हा रिच पल्लू असणार आहे आणि पूर्ण याला बुट्टी जी आहे ना ऑल ओव्हर मुनिया बुट्टी आणि मोराची बुट्टी दिलेली आहे.
हां, इथे बघा हे सगळे छोटे छोटे मोर आहेत ना.
हा हे छोटे छोटे मोरे आणि मुनिया बुट्टी दिलेली. आणि जे पदराला बघताना हे पूर्ण मोरची डिझाईन आहे, हे बघा.
आणि पदर तर खूप सुंदरच आहे एकदम.
आणि हा ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्टमध्ये.
आणि ही काठ बघू शकता बघा किती सुंदर आहे. रुद्राक्ष पैठणी.
हा आहे रुद्राक्ष पैठणी, रुद्राक्ष बुट्टीमध्ये असणार आहे. साडीचं नाव आहे दिलेलं आहे रुद्राक्ष पैठणी. अशी बुट्टी येणार आहे, रुद्राक्ष बुट्टी येणार आहे.
अच्छा, म्हणजे ही बुट्टी रुद्राक्ष सारखी म्हणून रुद्राक्ष पैठणी.
हां हा रुद्राक्ष बुट्टी, त्यामुळे रुद्राक्ष पैठणी नाव पडलेलं आहे साडीचं नाव दिलेलं.
छान आहे. White colour, half white colour आहे, राणी कलरचा पदर दिलेला आहे.
ह्या पण पुढे बघा आपलं भरपूर कलेक्शन, भरपूर व्हरायटी. अजून पुढे व्हरायटी तुम्ही बघू शकता. हे south Indian collection,
South Indian collection
हां हे जे ना हे साऊथ इंडियन कलेक्शनमध्ये हे बघा.
खूप मस्त आहे एकदम. साऊथ इंडियन कलर खूप छान आहे. ह्याच्यामध्ये डिझाईन आहेत का साऊथ इंडियन मध्ये आपल्याला?
ह्यातनं माझ्याकडे डिझाईन व्हरायटी भरपूर दिलेली आहे बघा.
ओके.
हां हे बघा, हे साऊथ इंडियनमध्ये, हे कांचीपुरममध्ये
पूर्ण भरलेली आहे ना साडी?
पूर्ण साडी भरलेली येणार आहे. हे टिश्यूमध्ये, हे बघा, हे टिश्यू सिल्क, हे साऊथ इंडियनमध्ये दिलेलं आहे असं पूर्ण.
हां,
तुम्हाला ह्यामध्ये कलर, डिझाईन, व्हरायटी माझ्याकडे भरपूर कलेक्शन दिलेलं आहे यामध्ये.
ओके, खूप छान आहे बघा, मस्त आहेत.
हां,
म्हणजे साऊथ इंडियनमध्ये जर तुम्हाला साडी पाहिजे असेल ना तुम्ही या इथे, म्हणजे तुम्हाला वेगवेगळे कलर आणि डिझाईनमध्ये इथे पाहायला मिळेल.
हे बघा, हे त्यामध्ये कलर्स, हे साऊथ इंडियन व्हरायटी आहे ना, हे आपल्याकडे भरपूर कलेक्शन आहे. ह्यामध्ये दिलेले ना कॉपर विथ जरी दिलेली, सिल्वर,
कॉपर विथ जरी.
सिल्वर जरी. हे बघा, हे पिंक जरीमध्ये हे साडीचं काम असतं ना, हे पूर्ण हाताने बनलेलं काम साडीचे.
खूप छान आहे कलर आणि वर्क पण खूप मस्त आहे आणि अशी चमकते ना, त्यामुळे अजूनच तिला छान असं हे आलंय, कलर आले.
हे ओरिजिनल आहे, जे मार्केटला 8-10 हजार रुपये स्टार्ट रेंज आणि आपल्याकडे फक्त 4800 रुपयाला भेटणार. ही फक्त 4800 रुपयाला.
4800 रुपयाला.
हे डिझाईन्स त्यामध्ये.
म्हणजे हा पर्पल कलर आहे आणि हा बघा पिंक कलर आहे. तर असे वेगवेगळ्या कलरमध्ये ना तुम्हाला असे साड्या पाहायला मिळतील.
हे बघा, हे साऊथ इंडियनमध्ये, हे टिश्यूमध्ये सॉफ्ट टिश्यू.
म्हणजे तुम्हाला एकदम भरलेली साडी पाहिजे असेल ना तर बघा खूप छान कलेक्शन आहे. आणि दादा याची काय प्राइस काय आहे?
ही फक्त 2050 रुपये ह्या साडीचा रेट आहे, ही फक्त 2050.
ही 2050 रुपये.
आणि हे बघा, अशी पूर्ण ब्रॉड बॉर्डर दिलेली आहे याची आणि आतमध्ये पूर्ण बुट्टी, ऑल टू एंडपर्यंत बुट्टी असणार आहे, हेवी किनारे.
अच्छा, मस्त सुंदर आहे एकदम साडी धर्मावर.
हे धर्मावरमध्ये, हे प्युअर सिल्क भरलेला पदर, पूर्ण साडी कॉपर बुट्टी दिलेली आहे, अशी पूर्ण बुट्टी ऑल टू एंड.
फक्त कॉपरची डिझाईन आहे, तर ह्याच्यामध्ये तर बघितलं ना बघा येल्लो कलर आणि रेड कलरची पण अशी थोडीशी डिझाईन आहे, त्यामुळे ना साडीवरती जी कॉपरची डिझाईन आहे ना उठून दिसते.
आणि हा ब्लाऊज,
कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज दिलेले.
हा कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज दिलेला आहे.
म्हणजे साडीला तर बघितलं तुम्ही, ही साडी आहे आणि हा ब्लाऊज आहे आणि या ब्लाऊजच्या फ्रंट बॅक आणि बघा हँडला पण आहे ना पूर्ण डिझाईन दिलेली आहे. खूप छान कलर आहे कॉन्ट्रास्टमध्ये, येल्लो कलरची बॉर्डर.
हे कॉन्ट्रास्ट जे आहे ना, हा नवीन कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. हे पर्पल, ग्रीन, पिंक हे रेग्युलरली कॉमनली कॉन्ट्रास्ट आहे. हे जे आपल्याकडे आहे ना वेगळे कॉन्ट्रास्ट आपण बनवून घेतलेले पीस आहे त्यामध्ये.
हां हां का,
आणि ह्यामध्ये कलर डिझाईन भरपूर आहे व्हरायटी. हे बघा,
सुंदर आहेत. म्हणजे पैठणीमध्ये ना तुम्हाला भरपूर व्हरायटी पाहायला मिळतील.
हे कलर,
हा एक कलर खूप छान आहे, पर्पल कलर आहे. त्यानंतर इथे बघा हा पण खूप सुंदर आहे,
हा बघा,
सुंदर. आणि दादा याची काय प्राइस काय असणार आहे?
याची प्राईस बघा, तर याची फक्त 3600 रुपये.
इथे MRP बघा 4520 आहे आणि तुम्ही इथे शॉपमध्ये आला तर तुम्हाला 3600 रुपयाला मिळेल. हे एवढं मोठं शॉप आहे आणि या शॉपमध्ये ना तुम्ही व्यवस्थित साड्या पाहू शकतात. आणि मेन म्हणजे इथे पण बघा ना, तुम्हाला जी साडी आवडली आहे ना ती तुम्ही इथे असं उभं राहायचं आहे तुम्हाला, मस्त की नेसवून दाखवणार आणि तुम्ही इथे चेक करून पण बघू शकता. बघा किती सुंदर वाटतंय बघायला पण. म्हणजे फक्त साडीच नाही तर इथे ना ghagra, फॅन्सी साडी, त्यानंतर पार्टीवेअर साडी, सर्व साड्या इथे मिळतात. म्हणजे तुम्हाला आहेत ना एकाच दुकानामध्ये सर्व प्रकारच्या साड्या पाहायला मिळतील. म्हणजे आपण काय करतो, एक साडी बघितली आपण नाही आवडली तर आपण दुसऱ्या दुकानामध्ये जातो, तर इथे तसं नाही आहे. इथे तुम्हाला हवी ती साडी इथे मिळेल. आणि इथे आईसपाईस जागा असल्यामुळे तुम्ही इथे व्यवस्थित बसून येत ना साडी चेक करून तुम्ही इथे घेऊ शकता. तर दादा आता आपल्याला अजून कलेक्शन दाखवणार आहेत, तर आता आपण पुढे जाऊया.
हे कत्तन सिल्कमध्ये शालू दिलेले आहे. ऑल ओव्हर पूर्ण जाळीची बुट्टी असणार आहे अशी पूर्ण आणि भरलेला पदर आहे. हे बघा, हे बनारसी शालू. यात पण तुम्हाला डिझाईन, कलेक्शन, व्हरायटी माझ्याकडे भरपूर कलेक्शन आहे त्यामध्ये. हे सॉफ्टमध्ये सेल्फ कत्थन.
तुम्हाला जर बनारसी साडी घ्यायचं असेल ना, त्याचं पण खूप छान कलेक्शन आहेत आणि कलरसुद्धा.
हे बघा, हे बनारसीमध्ये हा बनारसी सेल्फ कत्थन आहे आणि हा जो शाला ना आपला महाराष्ट्रीयन शालू.
ओके,
हा बघा, हा शालू पूर्ण भरलेला आहे, ऑल टू एंड भरलेला आहे.
पूर्ण भरलेला आहे ना.
आणि अशी पदरावरती बघा झालरचे गोंडे पण दिलेले आहे त्यांना.
हां दादा, काय प्राईस असणार आहे याची?
हे बघा, असं हे 3000 रुपयाला आहे फक्त. हे फक्त 3000 रुपये.
3000 रुपयाला असणार आहे.
हे बघा, यात कलर, डिझाईन, व्हरायटी माझ्याकडे अशी भरपूर व्हरायटी दिलेली आहे यामध्ये.
हा ब्राऊन कलर पण खूप छान दिसते. म्हणजे याच्यावरची जी डिझाईन आहे ना ती बघा एकदम उठून दिसते.
हे बघा,
आणि याची प्राइस किती काय असणार आहे?
हे 3600 रुपयाला आहे फक्त.
3600 रुपये.
आणि साडीची बुट्टी आहे ना, ऑल ओव्हर बुट्टी दिलेली आहे, असे बारीक सरोस्कीचे डायमंडने भरलेली साडी आहे. हा ब्लाऊज राहणार सेल्फमध्ये. हे पूर्ण डिझाईन ऑल टू एंड बुट्टी आहे. खूप छान कलेक्शन दिलेलं आहे बघा.
म्हणजे मगाशी आपण जी साऊथ इंडियन बघितली त्याच्यावरती बुट्टी नव्हती आणि आता ह्याच्यावरती बुट्टी दिली.
हा बुट्टी होती, याच्यावरती वर्क दिलेलं आहे.
अच्छा,
हां, तो प्लेन होता आणि हा वर्कमध्ये. हा बघा,
हा ना, ह्याच्यावरती ही पण खूप सुंदर दिसते साडी. म्हणजे मेन म्हणजे पदार्थ बघा ना, मस्त चमकतो, एकदम छान वाटते. मगाशी आपण साऊथ इंडियनमध्येच बघितलेलं, पण ती प्लेन होती आणि आता ह्याच्यावरती बघा ना छान अशी बुट्टी केलेली आहे, त्यामुळे खूप सुंदर वाटते. डायमंडमुळे वेगळाच लुक आला याला.
हे टिश्यूवरती सेल्फवरती हे बघा, हे ग्रीन आणि गोल्डन झालं, दोन कलरमध्ये बनवलेले आहे.
गोल्डन दोन कलरमध्ये डायमंड केलेली
वेगवेगळ्या पद्धतीने व्हरायटीने आपण अशा अलग अलग साडीचे कलेक्शन केलेले आहेत आपल्याकडे.
आहे. सुंदर. आणि दादा याची प्राइस काय असणार आहे?
हे बघा, ते ही MRP आपली 6100 रुपये, यात तुम्हाला डिस्काउंट करून 4500 रुपयाला भेटणार साडी.
ओके, 6000ची साडी फक्त आपल्याला 4100 रुपयाला मिळणार आहे.
हे सॉफ्ट टिश्यू, ही साडी बघा तुम्ही, अतिशय सुंदर साडी दिलेली आहे.
ही पण सुंदरच साडी ही.
त्यामधलं काम जे आहे ना, हे पूर्ण हाताने डायमंड चिपकवलेले आहेत. डायमंड लॉक आहेत, पडणार वगैरे काही नाही आहे. असे पदरांना झालरचे गोंडे दिलेले आहेत बघा, रिच भरलेला पदर आणि कपडाही सॉफ्ट आहे.
ओके, सुंदर.
हिची मार्केटला प्राईस आहे बघा 12-13 हजार रुपये, आपल्याकडे ही फक्त 6000 रुपयाला भेटणार साडी. हे बघा,
म्हणजे 12-13 हजाराची साडी तुम्हाला ह्या शॉपमध्ये फक्त 6000 रुपयाला मिळणार आहे.
ही फक्त 6000 रुपयाला आहे,
आणि मेन म्हणजे ना हे पण तुम्ही वर्क बघू शकता, खूप छान आहे, पूर्ण भरलेली साडी आहे.
पूर्ण भरलेली साडी असणार आहे. तर आता आपण जे कलेक्शन बघणार आहोत हा घागऱ्यांचं कलेक्शन आहे. हा राजवाडी ghagra आहे बघा, हा राजवाडी लेहंगा दिलेला आहे. ही पूर्ण अशी दुल्हनची डिझाईन आहे. हे पूर्ण याच्यावरती हत्तीचं वगैरे वर्क केलेलं आहे. हे बघा, पूर्ण डायमंड वर्क केलेलं आहे.
आणि पूर्ण डायमंड वर्क केलेलं आहे ना.
असा असा ब्लाऊज भरलेला येणार आहे घागऱ्यांचा. हा वेल्वेटमध्ये दिलेला आहे बघा. हा ब्लाऊज आहे फ्रंट बॅक आणि स्लीव्हजला अशी किनारपट्टी येणार आहे. आणि हा दुपट्टा, हा दुपट्टा आहे.
दुपट्टा पण छान आहे, नेटचा दुपट्टा आहे ना.
आणि हा वरती ना डबल दुपट्टा लेहंगा आहे. हा नेटचा दुपट्टा झाला आणि ह्या पुढे जो आहे ना हा वेल्वेट दुपट्टा, दोन दुपट्टे आहेत लेहंग्यांना.
म्हणजे दोन दुपट्टा दिलेत का? अच्छा,
म्हणजे प्राईस फक्त 3100 रुपये बघा लेहंग्याची. ही सुरुवात रेंज आहे आपल्याकडे.
3100.
त्यामध्ये बघा तुम्ही असे भरपूर डिझाईन वगैरे कलेक्शन माझ्याकडे भरपूर दिलेले आहेत लेहंग्यामध्ये. हा फेशियल कलरमध्ये
हा पूर्ण दोन कलरमध्ये दिलेला आहे.
हा दोन कलरमध्ये दिलेला आहे फेशियल कलर. हे तर पूर्ण माझ्याकडे सॅम्पल आहे. हे बघा तुम्ही, माझ्याकडे पूर्ण सॅम्पल दिलेले आहे. अजून गोडाऊनला माझ्याकडे भरपूर घागऱ्यांचं कलेक्शन दिलेलं आहे.
हे तुम्हाला जो कलर पाहिजे ना तो घागऱ्यामध्ये मिळून जाईल. आता दादा आपल्याला डिझाईन आणि त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या टाईपचे घागरे आहेत ते दाखवत आहेत.
हे ब्राईडसाठी मार्केटला 25-30 हजार रुपये रेट आहे, आपल्याकडे फक्त 10,100 रुपयाला लेंगा.
हां, बघा ब्रायडलसाठी जर तुम्हाला ghagra पाहिजे असेल ना तर तुम्ही इथे घेऊ शकता. पूर्ण भरलेला ghagra आहे आणि घेर पण खूप मोठा आहे एकदम.
हे डबल घेर आहे आणि एक लावून बघा आता तुम्ही.
की अच्छा ठीक आहे, आपण लावून बघूया कसा दिसतोय ते.
हा बघा, हा दुपट्टा, हा दुपट्टा आहे आणि हा ब्लाऊज बघा. ब्लाऊज पण खूप सुंदर आहे आणि हाताने बनवलेलं वर्क आहे बघा. हे पूर्ण
पूर्ण ब्लाऊज पण पूर्ण भरलेला आहे.
पूर्ण फ्रंट बॅक स्लीव्ह असे पूर्ण घागऱ्याचे भरलेले आहे बघा.
सुंदर, म्हणजे ब्लाऊज ना शिवल्यानंतर खूप छान दिसणारच आहे. आणि आता हा ghagra पण बघा, म्हणजे आपण असंच बघतो पण घातल्यानंतर आहे ना आपला पण एक वेगळाच लुक येतो. बघा मी फक्त हां,
आणि हा डबल दुपट्टा, हा वेल्वेटचा दुपट्टा आहे बघा.
म्हणजे तुम्हाला दोन दुपट्टा दिलेला आहे, तुम्हाला जो आवडेल तर तुम्ही दुपट्टा घेऊ शकता. तर हा एक दुपट्टा आणि नेटचा दुपट्टा असे दोन दुपट्टे दिलेले आहेत.
आणि त्यावरती लटकन पण दिलेले आहे लेंग्यामध्ये अजून आपल्याकडे.
ओके,
हे बघा, हे असं लटकन असणार आहे लेंग्यावरती.
अच्छा हे बघा, म्हणजे पहिले तर आपल्याला असे लटकन लावून मिळायचे, आता हे सेपरेट मिळतात. म्हणजे जसं आपण छल्ला लावतो ना त्याप्रमाणे इथे असं लावायचे. आणि पण एक वेगळाच लुक आलेला आहे बघा, खूप छान वाटते.
आपण फॅन्सीमध्ये कलेक्शन बघणार आहे. ही स्कर्ट वर्कमध्ये दिलेली आहे, अशी पूर्ण अशी डिझाईन दिलेली आहे बघा.
छान.
हे डायमंडमध्ये, हे पूर्ण जरदोशी डायमंड दिलेले आहे. साडी अशी पूर्ण ऑल टू एंड भरलेली राहणार आहे. हे बघा, त्यामध्ये हे असे फॅन्सी डिझायनर बघा तुम्ही. माझ्याकडे फॅन्सीची भरपूर व्हरायटी दिलेली आहे बघा यामध्ये.
सुंदर, ही पण साडी खूप छान आहे फॅन्सीमध्ये.
हे लखनौ वर्कमध्ये, हे बघा, हे लखनौ वर्क.
सुंदर बघा, लखनौ वर्कमध्ये आहे आणि ह्याच्यावरची डिझाईन तर बघा. आणि इथे तुम्हाला दिसते का, इथे पूर्ण डायमंडने पूर्ण भरलेली आहे ही साडी.
आणि त्यापुढे हे पूर्ण असे आहे बघा, काश्मीरी वर्क दिलेले आहे, हे सिक्वेन्सचं काम दिलेले आहे आणि आतमध्ये मिरर बुट्टी आहे.
ओ अच्छा, सुंदर. आणि दादा ह्याच्यामध्ये आपल्याला कलर मिळतील का?
हा ते कलर डिझाईन माझ्याकडे भरपूर, हे फक्त माझ्याकडे सॅम्पल आहे. हे बघा, माझ्याकडे पूर्ण कलेक्शन आहे.
हां
त्यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन ऑर्गंजा जिमिचो सिमर हे भरपूर कलेक्शन बघायला भेटणार आहे.
हां, सुंदर.
तर हे बघा,
हे दादा याची प्राइस काय असणार? तुम्ही तर साड्या मला दाखवत आहेत फॅन्सी.
तर माझ्याकडे फॅन्सी ह्या साईडला 2000पासून स्टार्ट आहे. बाकी सुरुवात घेणार तर 300पासून सुरुवात आहे माझ्याकडे फॅन्सीची.
ओके, म्हणजे 300 रुपयापासून पण आहे, पण तुम्हाला हेवी रेंजमध्ये जर फॅन्सी साड्या पाहिजे असतील ना तर 2000 रुपयापासून स्टार्टिंग आहेत. आणि हे तर मी तुम्हाला एक एक सॅम्पल म्हणून दाखवते आणि याच्यामध्ये जर तुम्हाला कलर पाहिजे असतील ना तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील.
कलरही माझ्याकडे अवेलेबल आहे. हे बांधणीमध्ये पुरे डिझाईन, हे बांधणीमध्ये गोटापट्टी बॉर्डर दिलेली, अशी लटकन दिलेली आहे इथं. आणि आतमध्ये जे प्रिंट आहे ना, हे पूर्ण प्रिंट आहे, म्हणजे निघणार वगैरे काय नाही. हे बघा, हे बांधणी कलेक्शन.
ही पण पूर्ण बांधणीमध्ये.
हे बांधणी कलेक्शन बघा
म्हणजे बांधणीमध्ये पण तुम्हाला जर कलर पाहिजे असतील तर ते सुद्धा तुम्हाला मिळतील. खूप छान आहेत बघा बांधणीमध्ये पण.
ह्या पुढे माझ्याकडे जे बॉलिवूड कलेक्शन आहे बघा, जे हेवी रेंज पूर्ण असं अलग अलग आहे.
अच्छा.
हे माझ्याकडे 1000 पासून सुरुवात आहे यामध्ये. ह्या साडीचे प्राईस पण कमी आहे, फक्त 1900 रुपयाला.
छान आहे. 1900 रुपयाला आहे.
हे फक्त 1900 रुपयाला.
छान आहे बघा, पदराला खूप मस्त अशी डिझाईन केलेली आहे पूर्ण डायमंडची.
हे बघा, हे बॉलिवूड कलेक्शन. हे हाफ हाफमध्ये हा पल्लू, हा रेनबो प्रिंट याच्यावरती हा पल्लू असणार आहे आणि आतमध्ये जे प्लेट्स येतात ना त्यांना नेटमध्ये येणार आहे.
हे रेनबो कलर सारखं आहे ना? हां,
हे हाफमध्ये पाटली पल्लू,
म्हणजे हा पूर्ण पल्लू आहे, म्हणजे हा पूर्ण पदर आहे आणि इथे ज्या आपल्या निऱ्या असतात त्या पूर्ण अशा याच्यामध्ये असणार आहेत, नेटमध्ये असणार आहे. हे बघा, आणि हा ब्लाऊज आहे.
तो ब्लाऊज आहे. हे बघा,
सुंदर
हे बटर सिल्कमध्ये
सुंदर कलर आहे. बघू दादा, एक लावून बघते. छानच कलर आहे बघा, मस्त वाटतं एकदम कलर. आणि असे डार्क कलर घातले ना असं फॅन्सी साडीमध्ये तर अजूनच छान वाटतं. दादा काय प्राइस आहे दादा याची?
ही ते तुम्हाला पडणार आहे 8100 आहे जे मार्केटला रेट आहे. आपला रिटेल MRP rate आहे 6000 रुपये, तुम्हाला 4500ला पडणार सर.
ओके, म्हणजे 6000ची साडी तुम्हाला 4000 रुपयाला मिळणार आहे. खूप सुंदर कलर आहेत.
हे नेटमध्ये बघा,
हम्म.
हे नेटमध्ये कलेक्शन.
हम्म.
त्यात पण तुम्हाला कलर, डिझाईन, बुट्टी, असे डायमंड वगैरे पूर्ण दिलेले आहेत. हे सिक्वेन्सचं काम दिलेलं आहे याच्यामध्ये. हे बघा, हे सिक्वेन्स, हे पूर्ण धाग्याचं काम दिलेलं आहे.
हम्म.
त्यांच्यावरती जे डायमंड वगैरे सिक्वेन्सचे डायमंड दिलेले आहे.
हम्म.
हे बघा, ह्या पुढे जे आपण बघणार आहोत हे बघा वलकलम सिल्क.
हम्म.
हे बघा, ही साडी
हम्म. ही पण पूर्ण डायमंडने भरलेली आहे.
पूर्ण डायमंड आहे. हे राजवाडी साडी पूर्ण.
आणि याची काय प्राइस असणार आहे दादा?
हे माझ्याकडे 3000 पासून सुरुवात. हे बघा,
हाय कलर खूप छान आहे, खूप मस्त आहे आणि डिझाईन पण बघा ह्या कलरवरती ना उठून दिसते, सुंदर.
हा मस्टर्ड कलर दिलेला आहे. यावरती जे बुट्टी आहे ना ही पूर्ण अशी कॉपर विथ बुट्टी दिलेली आहे. बुट्टी निघणार वगैरे काय नाही, लॉक असणार आहे बुट्टी. तर आपण ह्या साईडला 200 ते 30,000पर्यंत कलेक्शनमध्ये ह्या साईडला पूर्ण आहे.
ओके.
बाकी 35 ते 2000 त्या बाजूला आहे. तर बाकी माझं शॉप बघा पूर्ण, तुम्हाला मेन्यू पिन वगैरे पूर्ण गाईड करणार सेल्समॅन वगैरे.
अच्छा, बघा एवढं मोठं शॉप आहे, म्हणजे तुम्हाला तुमची रेंज काय ती ठरवायची आणि इथे यायचं आहे, कारण काय ना इथे खूप साड्या आहेत आणि जर तुम्ही अशा चालत की आम्हाला ही साडी बघायची ती साडी होणार तर तुम्ही कन्फ्यूज होणार. तुम्ही रेंज ठरवायची, तुम्हाला 2000ची साडी घ्यायची, 3000ची, त्याप्रमाणे इथे आल्यानंतर तुम्हाला ह्या साड्यांचं कलेक्शन दाखवलं जाईल.
तर मी अगोदर तुम्हाला ह्या पहिले दुल्हन लेहंगा दाखवला, तर हे साईड लेहंगा बघा, हा माझ्याकडे 1000 पासून सुरुवात आहे. हे बघा, हे फक्त 1000 रुपयाला. त्यामध्ये माझ्याकडे हे बघा, हे पूर्ण सॅम्पल पीस आहे, त्यात तुम्हाला कलर डिझाईन हवा तो भेटेन कलर. हे फक्त 1000 पासून सुरुवात आहे.
हा लेहंगा असणार आहे, हा पूर्ण दुपट्टा आणि हा ब्लाऊज पीस. हा बघा, हा ब्लाऊज,
तर बघा हा ब्लाऊज पीस आहे आणि हा पूर्ण दुपट्टा आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला कलर सुद्धा मिळेल आणि खूप छान वाटतंय बघा.
हा दुपट्टा असणार आहे.
1000 रुपयापासून स्टार्टिंग आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे असे कलर पण पाहायला मिळतील.
ह्या साईडला बघितलं हे नेटमध्ये होते पूर्ण सिक्वेन्स याच्यामध्ये डायमंडमध्ये. तर ह्या साईडला जे आहेत ना हे पूर्ण सिक्वेन्समध्ये, हे सिक्वेन्स काश्मीरी वर्क. हे बघा,
हा पण कलर बघा खूप छान आहे. त्याच्यामध्ये जर तुम्हाला पिंक कलरमध्ये पाहिजे असेल ना तर बघा असे वेगवेगळे कलर आहेत, ग्रे कलर आहेत, त्यानंतर हा रेड कलर बघा खूप सुंदर आहेत. आणि याच्यामध्येच बघा पिंक कलरमध्ये तर बघा ना 4-5 शेड आहेत त्यांच्याकडे. म्हणजे आपण फक्त पिंक कलर म्हटलं की एकच दाखवतो, पण इथे आल्यानंतर बघा इथे असे बाहेरच असे लावलेले आहेत. तुम्हाला जो कलर पाहिजे ना तो तुम्ही फक्त दादांनाच सांगा.
हे माझ्याकडे हे पूर्ण सॅम्पल पीस आहे, तुम्हाला dark shade, light shade, pastel colour पूर्ण भेटणार तुम्हाला.
okay, ते पण मिळेल. हा तर बघा ना किती सुंदर आहे व्हाईट कलरमध्ये, म्हणजे घातल्यानंतर पण खूप छान वाटेल.
हा बघा.
आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Ayodhya Textile Market मधलं सर्व साड्यांचं कलेक्शन दाखवलेलं आहे. तर तुम्हाला हे साड्यांचं कलेक्शन कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.